सर्वांना नमस्कार. चला पटपट जॉईन व्हा सगळे. सर्वांना नमस्कार. Snehankur Deshing या यूट्यूब चॅनेलवर आपलं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे. हा, बऱ्यापैकी मेंबर्स जॉईन झालेले आहेत. Manisha Kasbe, hi hi madam, hi, good evening. Thank you, thank you so much and same to you. तर बघा, तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही इथं कमेंट करू शकता. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स व्हिडिओच्या खाली अशा येतात की मॅडम निबंध चांगल्या प्रकारे कसा लिहावा. तर बघा, निबंध म्हणजे काय हे पहिल्यांदा आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर निबंध म्हणजे काय आपल्यापैकी कोणाला जर माहीत असेल तर तुम्ही ते कमेंट करू शकता. तर बघा, माझ्या मते एखाद्या विषयावरती किंवा एखाद्या मजकुरावरती आपले जे विचार आहेत ते मांडता येणं म्हणजे निबंध. एखादा विषय असतो आणि त्या विषयावरती आपल्याला सुसंगतपणे किंवा आपलं जे मत आहे ते सुसंगतपणे आपल्याला व्यक्त होता आलं पाहिजे आणि यालाच आपण काय म्हणूयात, निबंध म्हणूया. निबंध म्हणजे बंधनाशिवाय लिहिलेला तो निबंध असतो. तर निबंधाचे सुद्धा अनेक प्रकार आहेत.
I love your all videos Manisha Kasbe, thank you, thank you so much. आणि तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल मी खूप आभारी आहे. तर निबंधाचे अनेक प्रकार आहेत, जसे की तुम्हालाही जर माहीत असतील कमेंट करू शकता. वर्णनात्मक निबंध, त्यानंतर आत्मकथनात्मक निबंध, त्याचबरोबर कल्पनात्मक निबंध, कथात्मक निबंध, स्पष्टीकरणात्मक निबंध, अशा प्रकारे निबंधाचे प्रकार गोष्टी ह्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर नेहमी एवढं लक्षात ठेवायचं की महत्त्वाचे जे तीन पॉईंट आहेत ते कधीही आपण विसरायचे नाहीत. निबंधाचे जे अगदी महत्त्वाचे तीन पॉईंट कुठले बघा, तर निबंध लिहित असताना आपल्याला तीन गोष्टी ह्या माहीत असल्या पाहिजेत. एक म्हणजे निबंध आता तुम्ही निवडला, म्हणजे विषय आपण निवडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला त्या निबंधाची जी प्रस्तावना आहे ती कशी आपण करणार आहोत. एखादा निबंध आपल्याला दिलेला असतो, त्या निबंध किंवा एखादा टॉपिक आपल्याला दिलेला असतो आणि त्या टॉपिकवर आपल्याला निबंध लिहायचा आहे. तर हा निबंध लिहित असताना आपल्याला तीन गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे त्या निबंधाची प्रस्तावना. म्हणजे आपण त्या विषय जो निवडला आहे त्या टॉपिकची आपल्याला काय करता आली पाहिजे, प्रस्तावना करता आली पाहिजे. आता उदाहरणार्थ आपण एखादा टॉपिक निवडला, पंधरा ऑगस्ट या विषयावर निबंध लिहा, तर आपल्याला अगदी थोडक्यात एक पाच ते सहा ओळीत आपण, म्हणजे कसं आहे, आपल्याला किती गुणाचा निबंध लिहायचा आहे त्याच्यानुसार आपलं लेखन डिपेंड राहतं की आपण किती ओळीत त्याची प्रस्तावना करणार आहोत. अगदी छोटा निबंध असेल, अगदी तीन चार ओळीमध्ये सुद्धा आपण प्रस्तावना करू शकतो. आणि जर एखादा मोठा निबंध असेल, लॉंग एसेमध्ये आपल्याला एक सा जास्त पण मोठी प्रस्तावना नाही, एक सहा ते सात ओळींची प्रस्तावना आपण तिथं करू शकतो विषयाला अनुसरून. आणि आपली सुरुवातच अशी पाहिजे निबंधाची की जो निबंध तपासणारी व्यक्ती असते किंवा जे शिक्षक असतात त्यांना तिथं म्हणजे मार्क्स द्यायलाही ते खूप हे वाटलं पाहिजे की त्यांना तिथं ते मार्क त्यांच्या हातून तिथं सुटले पाहिजेत मार्क. म्हणजे इतका इतकी चांगली त्या विषयाची, त्या टॉपिकची आपली काय असली पाहिजे, प्रस्तावना असली पाहिजे. त्यानंतरचा दुसरा भाग म्हणजे मध्यभाग. आता पंधरा ऑगस्टचा निबंध लिहिताना आपण प्रस्तावना तर करणार आहोत. अशा प्रकारे आपण करू शकतो बघा की एखादी चांगली ओळ लिहितानाच पहिल्यांदाच अगदीच एक चांगली ओळ आपण त्या विषयाच्या अनुसरून लिहायची. म्हणजे असं की पंधरा ऑगस्ट हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे किंवा पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. त्यानंतर हा दिवस भारतात धडाक्यात किंवा भारत मोठ्या उत्साहाने साजरा, हा आपल्या अभिमानाचा आणि सौभाग्याचा दिवस आहे. अशा प्रकारे एक तीन चार अशा उठावदार ओळी घेऊन आपण त्याची प्रस्तावना त्या निबंधाची करू शकतो. आणि त्याच्यानंतरचा मधला भाग म्हणजे काय, तर त्या पंधरा ऑगस्टविषयी आपल्याला जी काही माहिती आहे ती माहिती आपण काय करायची आहे त्या मध्यभागामध्ये लिहायची आहे. आणि हा मध्यभाग लिहिताना सुद्धा आपण कसं आहे की जो आपला टॉपिक आपण निवडलेला आहे त्याचं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. आणि आता पंधरा ऑगस्टची आपण प्रस्तावना तर केली मी आता सांगितल्याप्रमाणे, त्यानंतर आपण काय करायचे त्या हा पंधरा ऑगस्ट आपण का साजरा करतो, त्यानंतर हा आपल्या देशात कशा प्रकारे साजरा केला जातो, शाळेमध्ये आपण कशा प्रकारे साजरा करतो, त्यानंतर नवी दिल्लीमध्ये कशा प्रकारे हा सण साजरा केला जातो, अशा प्रकारे आपण तो मध्यभाग सुसंगतपणे, म्हणजे असं आहे की ओळीमध्ये पण एक सुसंगतपणा पाहिजे, नाहीतर पहिली ओळ लिहायची मग त्याला दुसरी ओळ सुसंगत नसेल तर वाचणाऱ्याला ती इतकी म्हणजे भावणार नाही तो आपला निबंध. अशा प्रकारे आपण मध्यभाग लिहायचा, म्हणजे त्याची जी माहिती आहे. त्यानंतर आपण शेवटी शेवटच्या एक दोन ओळी आपल्या किंवा अगदी वरच्या दोन ओळी म्हणजे मध्यभागातल्या अगदी वरच्या दोन ओळी आपण अशा प्रकारे लिहू शकतो की पंधरा ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य म्हणजे पंधरा ऑगस्टला म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण यामागं जे खरं योगदान आहे ते आपल्या भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचं. मग त्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या भारत देशासाठी अथक परिश्रम घेतले किंवा आपल्या प्राणांचेही प्राणांचीही पर्वा न करता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि आपलं कर्तव्य आहे की त्यांची नावं आपण इथं एक थोडीफार नावं आपण त्याच्यामध्ये घातली पाहिजेत. सगळी नाही पण जेवढी आपल्याला आपल्या दृष्टीनं जी महत्त्वाची वाटतात, सगळे स्वातंत्र्य सैनिक महत्त्वाचे आहेत, पण तरीसुद्धा त्यातूनही आपल्याला जे आवडते स्वातंत्र्य सैनिक आहेत किंवा ज्यांचं कार्य अधिक प्रकारे समाजाला माहीत आहे ते म्हणा, आपण काय करू शकतो, थोडेसे त्यांची उदाहरणादाखल आपण नावं तिथं घालू शकतो. आणि त्यानंतर आपण आपला मध्यभाग असा सुसंगतपणे पूर्ण केल्यानंतर आपण वळायचं आहे कुठं, कुठं तर लास्टच्या पॅरेग्राफमध्ये, म्हणजेच निष निष्कर्ष निस निष्कर्ष किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो, समारोप. तर हा पण प्रस्तावना जशी आपली आपण तयार केली तसाच आपला हा जो निष्कर्षचा भाग आहे, जो समारोपाचा भाग आहे तो सुद्धा अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे, तो वाचणाऱ्या वाचकाला आवडला पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याचा समारोप करायचा आहे. म्हणजे समारोपामधून मला वाटतं की आपण एक संदेश आपण द्यायचा आहे. एक minute. Nanda Kshetriya, hi madam, hi. तर बघा, आपण समारोपामध्ये पण काय करायचं आहे, तर समारोप करत असताना सुद्धा निबंधाचा आपण ज्या वेळेला समारोप करतो ना, तर त्यावेळेला सुद्धा आपण काय करायचं आहे, एक चांगल्या प्रकारचा समारोप आपल्याकडून त्या निबंधाचा झाला पाहिजे आणि एक संदेश समाजाला गेला पाहिजे. अशा प्रकारचा आपण निष्कर्ष तिथं लिहू शकतो आणि आपल्या निबंधाचा समारोप करू शकतो. तुम्हाला जर काही अडचणी वाटत असतील निबंधामध्ये किंवा भाषणामध्ये तर त्या तुम्ही इथं कमेंट करू शकता, किंवा तुम्हाला जर इतर काही प्रश्न असतील म्हणजे यूट्यूबविषयी असू द्यात किंवा लेखनाबद्दल असू द्यात किंवा भाषणाबद्दल असू द्यात, तर तुम्ही या लाईव्हमध्ये मला विचारू शकता. आता बघा इथं तर बघा इथं आता मी तुम्हाला सांगितलं की निबंध कशा प्रकारे लिहावा. अगदी सोप्या तीन भागात तुम्हाला सांगितलेला आहे की पहिला भाग म्हणजे प्रस्तावना. हे जर तुम्ही मेमरीत फिट ठेवला ना की तुम्हाला कुठलाही निबंध अवघड जाणार नाही. पहिला म्हणजे प्रस्तावना, दुसरा भाग म्हणजे काय तर मध्यभाग, आणि तिसरा भाग म्हणजे काय आहे समारोप. एवढे तीन जरी गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या ना तुमचा निबंध खूपच आकर्षक होणार आहे. मनीषा कसबे मॅडम यांची एक खूप चांगली कमेंट मला आलेली आहे. बघा, तुमचं हस्ताक्षर खूप वळणदार व छान आहे. हस्ताक्षर कसे सुधारावे? शुद्ध लेखन व्यतिरिक्त काही उपाय आहे का मॅडम? पहिल्यांदा मी तुमचं आभार मानू इच्छिते, कारण तुम्ही दिलेली जी कमेंट आहे ती खरंच मला मोटिवेट करते. आणि शुद्ध लेखन व्यतिरिक्त काही उपाय आहे का हस्ताक्षर सुधारण्यासाठी? तर मी तुम्ही माझे काय करा, लाईव्हमध्ये जे व्हिडिओज आहेत ना ते पहिल्यापासूनचे व्हिडिओज तुम्ही अनेकदा काय करा बघत चला, म्हणजे त्यातून तुम्हाला काही आयडिया सापडत जातील. तर बघा, शुद्धलेखनाव्यतिरिक्त काही उपाय आहे का? की मला मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं आहे, गेल्या लाईव्हमध्ये पण सांगितलेलं आहे की शुद्धलेखनासाठी दुसरा उपाय म्हणजे आपण शुद्धलेखनाची प्रॅक्टिस करायचीच आहे, पण दुसरा उपाय म्हणजे जर तुम्ही पालक म्हणून असाल तर मला असं सांगायला म्हणजे मी तुम्हाला असं आवर्जून सांगेल की जे विद्यार्थ्यांना शिकवणारे टीचर्स आहेत त्यांचं हस्ताक्षर जर सुंदर असेल, वळणदार असेल, रेखीव असेल तर तुमच्यासुद्धा विद्यार्थ्यांचं हस्ताक्षर नक्कीच रेखीव होणार आहे. समजा जर म्हणजे इतकं नसेल वळणदार किंवा हे, तर आपल्या पालकांचं जरी अक्षर सुंदर असेल तरीसुद्धा आपल्या विद्यार्थ्याचं किंवा आपल्या मुलाचं हस्ताक्षर आपण सुंदर करू शकतो. किंवा जास्तीत जास्त प्रकारे बघा, हेही नसेल, टीचरचं नसेल किंवा त्यात काय आपण बदल करू शकणार नाही, किंवा एखाद्या पालकाचं नसेल किंवा विद्यार्थ्याचं इतकं नसेल तर आपण काय करू शकतो. तर तुम्ही काय करा, हे जे Snehankur Deshing चॅनेल आहे त्याच्यावरचे जे व्हिडिओज आहेत, मुळाक्षराचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत, त्यानंतर बाराखडीचे व्हिडिओज मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगते न सोपी वा हे पण आहेत बघा त्याच्यामध्ये की शब्दांचे सुद्धा त्याच्यामध्ये व्हिडिओज आहेत, दोन अक्षरी शब्दांचे व्हिडिओ आहेत, काचे शब्द म्हणा किंवा तीन अक्षरी शब्दांचे व्हिडिओज आहेत. म्हणजे मराठीचं शुद्धलेखन वाढवण्यासाठी जेवढं काही लागतं तेवढे सगळे व्हिडिओज या Snehankur Deshing या मराठी चॅनेलवरती तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि तुम्ही त्याचा जरी सराव केला तरीसुद्धा तुमचं हस्ताक्षर हे सुधारू शकतं. फक्त कसं आहे की सराव महत्त्वाचा आहे, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे लक्षात जर तुम्ही ठेवला तर तुमचं हस्ताक्षर नक्कीच सुधारेल. आणखीन एक कमेंट आहे, आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही वाटत असेल तर तुम्ही कम कमेंट करा, मग मी त्या प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर आणखीन एक कमेंट आहे बघा, परशुराम कोटकर, भाषण कसे करावे मॅडम? तर भाषण करत असताना बघा, कुठलंही भाषण आपल्याला करायचं आहे. आता इथं कसं आहे की किती वयोगटापर्यंतचं भाषण करायचं आहे त्याच्यावरती पण आपलं हे अवलंबून आहे की आपण भाषण कसं करायचं. म्हणजे लहान विद्यार्थ्यांसाठी, मोठ्यांसाठी, त्यानंतर इतर जे मान्यवर असतील त्यांच्यासाठी, हे प्रत्येकाच्या भाषणाची जी लेवल आहे ती वाढत जाणार आहे. लहान मुलांची थोडीशी कशी असणार आहे त्यांच्या त्या आकलन शक्तीनुसार, त्यानंतर शालेय जे वरचे विद्यार्थी असतील, माध्यमिक लेवलचे, त्यानंतर उच्च माध्यमिक लेवलचे, तर त्यांचं जसं नॉलेज असेल तर त्याच्यामध्ये तशी ती भर टाकत जाणार आहेत आणि तसं त्यांचं भाषणाची लेवल ही वरती वरती चढलेली आपल्याला दिसणार आहे. तर बघा, भाषण कसं करायचं. भाषण करत असताना पहिल्यांदा म्हणजे प्रत्येकाकडं मला वाटतं की स्टेज डेअरिंग असणं हेही खूप महत्त्वाचं आहे. मग स्टेज डेअरिंग जे आहे तेच कसं येणार आहे, तर त्यालासुद्धा काय आहे, सराव असला पाहिजे. आणि बऱ्याच वेळा म्हणजे आपण न लाजता पुढे येऊन बोलण्याचा सराव केला पाहिजे. विद्यार्थी असतील तर विद्यार्थ्यांनी कसं आहे की पाठीमागं प्रत्येक गोष्टीला आपण पाठीमागं न सरकता आपण पुढं येऊन बोलण्याचा सराव केला पाहिजे. किंवा कोणताही जर टॉपिक दिला तर मी कसं बोलू, किंवा मला ती गोष्ट येईल की नाही, किंवा भाषण करताना मला धडधडतंय किंवा असं बरंचसं असं त्या भाषण करणाऱ्याला वाटत असतं, तर ती गोष्ट पूर्ण मनातून काढून टाकायची आणि आपण काय करायचं आहे, भाषण करण्यासाठी पुढं जायचं आहे. म्हणजे स्टेज डेअरिंग त्याशिवाय आपल्यामध्ये येणार नाही आहे. त्यानंतर आपलं भाषेवर सुद्धा प्रभुत्व असलं पाहिजे. तुम्ही जर मराठीमध्ये भाषण करत असाल तर त्या भाषेवर तुमचं प्रभुत्व पाहिजे. हिंदीमध्ये जर भाषण करत अस असाल तुम्ही तर हिंदी भाषेवर आपलं प्रभुत्व पाहिजे. इंग्लिशमध्ये असाल तरीसुद्धा. कारण आपल्याला कसं आहे, भाषण करीत असताना पाठांतर इतकं गरजेचं मला वाटत नाही. त्यातले फक्त एखादा टॉपिक तुम्ही जर निवडला असेल तर मला वाटतं की त्या टॉपिकनुसार आपल्याला नॉलेज त्या टॉपिकचं असलं ना की आपण सहज बोलू शकतो. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीचं नॉलेज असलं पाहिजे. जी गोष्ट आपण तिथं भाषण करणार आहे किंवा जो आपण टॉपिक निवडला आहे तो त्याचं जर आपल्याकडं नॉलेज असेल तर आपण भाषण सुसंगत करू शकतो. त्याचप्रकारे कसं आहे की भाषण करताना आपल्याला आपण मला वाटतं की गेल्या लाईव्हमध्ये घेतलेलं होतं की छोटं भाषण कसं करायचं, की दहा लाईन्समध्ये भाषण कसं करायचं. जर मोठं भाषण करायचं असेल, म्हणजे दहा लाईनपेक्षा जर मोठं भाषण करायचं असेल तर आपण त्याची एक सुरुवात जी आहे, जसं निबंधाकडं प्रस्तावना महत्त्वाची आहे ना, तसंच भाषणाकडं सुद्धा काय करायचं आहे, त्याचा जो सुरुवातीचा भाग आहे, म्हणजे सुरुवातीच्या पॅरेग्राफमध्ये म्हणूया किंवा सुरुवातीला आपण काय बोलणार आहे, त्या व्यासपीठावरील मान्यवर जे असतील ते किंवा आपले तिथं उपस्थित असणारे जे शिक्षक असतील, म्हणजे आदरणीय व्यक्ती असतील, त्या व्यक्तींचा आपण तिथं हे करू शकतो, उल्लेख करू शकतो. किंवा आपण अशा प्रकारे म्हणू शकतो, सगळ्यांची नावं आपण न घेण्यापेक्षा कसं आहे, आपलं भाषण लांबच जायला नको किंवा एखाद्याचं नाव राहिलं म्हणून त्या व्यक्तीला थोडीशी थोडंसं वाईट वाटायला नको, म्हणून आपण अशा प्रकारे सुरुवात करू शकतो की आदरणीय व्यासपीठ किंवा सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो म्हणा किंवा येथे जमलेल्या माझ्या देशबांधवांनो म्हणा, अशा प्रकारे एक आपण काय करायचं आहे, सुरुवात करायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो विषय आहे, जयंती असतील किंवा एखादा आपला राष्ट्रीय सण असेल किंवा इतर जे काही महत्त्वाचे दिवस असतील, तर जयंती असतील तर त्याची काय करा तुम्ही त्या प्रेक्षकांना म्हणा आपण काय करा, शुभेच्छा द्या त्याच्यानंतर. आणि किंवा इथं काय करू शकता, हा ह्या शुभेच्छा तुम्ही लास्टलाही देऊ शकता आपलं भाषण झाल्यानंतर. मग यांची नावं घेतल्यानंतर म्हणजे मी म्हटलं तसं, किंवा आदरणीय मुख्याध्यापक म्हणा, वंदनीय गुरुजन वर्ग, त्यानंतर काय असेल ते माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो आणि सर्वांना माझा नमस्कार म्हणा. म्हणजे ह्या गोष्टीनं पण कसं आहे की एक पाठांतर असं करावं लागत नाही आणि एक आपण पुढं गेल्यानंतर आपल्याला हीच गोष्ट कसं आहे प्र पुढच्या भाषणालाही आपल्याला काय करायचं आहे, हीच गोष्ट आपल्याला तिथं बोलायची ना. त्यामुळं ह्या ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे सुरुवातीच्या सुरुवातीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना, त्या एकदा तुम्ही डोक्यात ठेवल्या की तुम्हाला असं वेगळं काही करावं लागणार नाही भाषणासाठी म्हणून. त्याच्यानंतर काय आहे, आपलं जो टॉपिक आहे, म्हणजे आप तुमचं नाव सांगा, नसाल नाव सांगत तर म्हणायचं डायरेक्ट की मी अमुक जो विषय दिलेला आहे किंवा जो विषय तुम्ही घेतलेला आहे या विषयावरती माझं मनोगत व्यक्त करीत आहे किंवा मी बोलणार आहे. कारण कसं आहे, सुरुवातीलाच तुम्ही जर डायरेक्ट बोलायला जर सुरुवात केली ना तर ते इतकं म्हणजे प्रेक्षकांना म्हणा किंवा इतर जे कोणी ऑडियन्स असतील त्यांना इतकं ते भावणार नाही आहे. त्यामुळं काय करायचं, सुरुवातीला ह्या गोष्टी तुम्ही बोला आणि त्यानंतर कसं आहे आपल्यासुद्धा म्हणजे ह्याच्यामध्ये बोलण्यामध्ये काय होत जाणार आहे, हळूहळू हळूहळू काय तिथं आपलं बोलणं सुसंगत सुसंगत असं होत जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय करा की टॉपिकला सुरुवात करताना म्हणजे ह्याच्यानंतर तुम्ही शुभेच्छा दिल्या असतील किंवा नमस्कार म्हटला, याच्यानंतर तुम्ही काय करा, तुमच्या टॉपिकला सुरुवात करा. कोणताही टॉपिक दिलेला जो आहे भाषणासाठी तो, मग त्याचं जे आहे ते नॉलेज तुम्ही लक तुमच्याकडे असलं पाहिजे आणि त्याच्याविषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, म्हणजे त्या टॉपिकविषयी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही काय केल्या पाहिजेत, लक्षात ठेवल्या पाहिजेत. किंवा तुम्ही ते महत्त्वाचे पॉईंट, तुम्ही जर नवीन असाल तर काही पॉईंट तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. आणि जर तुम्ही स्पर्धेसाठी वगैरे जात असाल तर तुम्हाला तिथं पॉईंट लक्षात ठेवून किंवा जवळ कागद ठेवून पण चालणार नाही, तर तुम्हाला त्या गोष्टी सांगता आल्या पाहिजेत. जर जास्त नॉलेज असेल तुम्हाला त्या गोष्टीविषयी किंवा तुम्ही जर सराव केला असेल तर काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही, तुम्ही बोलू शकता. आणि त्याच्यानंतर लास्टला मात्र तुम्ही काय करायचं आहे, जसं निबंधामध्ये आपण काय करतो, समारोप करतो, तो तोच समारोप तुम्ही ह्या साईडला म्हणजे भाषण भाषण करत असताना तुम्ही करू शकता. एक सुंदर असा समारोप करा आणि त्याच्यानंतर एक दोन त्याच्यामध्ये तुम्ही घोषणा देऊ शकता लास्टला की त्या प्रेक्षकामध्ये पण कसं एक जबरदस्त असं एक म्हणजे ते मोटिवेट चांगल्या प्रकारे झाले.